जन्मकल्याणक श्री भगवान वर्धमान महावीर यांची जयंती बारामती या ठिकाणी उत्साहात साजरी. जगाला अहिंसा, सत्य, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य तसेच जगा आणि जगू द्या या तत्वांची शिकवण देणारे भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक महोत्सव सोहळा बारामती या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये सकल दिगंबर जैन, श्वेतांबर जैन आणि स्थानिक समाज सर्व नागरिकांनी सहभाग घेतला. रथामध्ये मिरवणूक काढण्यात आली. सर्वजण आनंदानं यामध्ये सहभागी झाले. जैन धर्माची तत्व नवीन पिढीनं स्वीकारली पाहिजेत. या सोहळ्याचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भक्तिभावानं आनंदानं सोहळा पार पडला. सदर सोहळ्यासाठी महाराष्ट्र पोलीस प्रशासन आणि बारामतीतील सर्व नागरिक यांच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात आलं होतं. महाराज दिगंबर जैन देवस्थानचे अध्यक्ष आणि चंदूकाका सराफ अँड सन्सचे मालक श्री किशोर कुमार शहा आणि माननीय खासदार सुप्रियाताई सुळे या सोहळ्यास उपस्थित होते. याच कार्यक्रमाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
हा साजरा होत असताना याची जी परंपरा आहे याविषयी आपण काय सांगू शकताय?
संपूर्ण मानवजातीतील जेवढे जीव आहेत त्यांचा हिंसा न करता त्यांच्याप्रती दयेचा भाव ठेवून त्यांची रक्षा करण्याचा अहिंसेचा संदेश श्री 1008 भगवान महावीर यांनी घालून दिला असून आज त्याचे पालन करण्याची गरज आहे. आणि जगा आणि जगू द्या ही त्यांचं जे ध्येय संदेश दिले आहे त्याप्रमाणे सर्व मानवजातीचं कल्याण होणार आहे. त्यात
जैन धर्माची तत्व आहेत ही नवीन पिढीने कशा पद्धतीने अंगीकारली पाहिजे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
जैन धर्माची जी तत्वे आहेत ती नवीन पिढीने बाळगली पाहिजेत. आज व्यवसाय किंवा नोकरी करत असताना धर्माला बी तेवढंच महत्त्व आहे. त्यांनी त्यातनं वेळ देऊनसुद्धा की देवधर्माचं आचरण करणं गरजेचं आहे. आणि अहिंसा परमो धर्म जे दिलेलं आहे ते त्यात नवयुवकांनी करावं. व्यसनधीन कुणी आहारी जाऊ नये. मी हा संदेश श्री 1008 महावीर भगवानच्या निमित्ताने देऊ इच्छितो व त्यांची जी तत्त्व आहेत जगा आणि जगू द्या त्याप्रमाणे आपलं आचरण सर्व नवा पिढीने राहावं.
यात साजरा करतात. एक ठिकाण असं बारामती आहे की जिथं तिन्ही पंथ जैन समाजाचे एकत्र भव्य मिरवणूक काढून एक चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम, ब्लड डोनेशन कॅम्प असतील किंवा काही दानधर्म किंवा मेडिकल कॅम्प असे दिवसभर भरगच्च कार्यक्रम असतात. आणि महावीरांनी जगाला जी शिकवण दिली, जगा आणि जगू द्या, अहिंसेचा जो संदेश दिला, आज त्याची गरज सर्व जगाला.
बारामती येथे साधारणपणे 140-45 वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि तिन्ही समाज म्हणजे दिगंबर समाज, श्वेतांबर समाज व स्थानिकवासी समाज हे तिन्ही एकत्र ही साजरी केली जाते आणि पूर्ण बारामतीकर या सोहळ्यात सहभाग घेतात आणि आनंदाने हा साजरा सण साजरा. तिन्ही पंथाचे गुरु महाराज वगैरे सर्व धार्मिक कार्यक्रम एकत्रितरित्या चालवले जातात इथे.
म्हणजे आपण पाहिले की बारामतीतील प्रत्येक नागरिक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक नागरिक याच्यामध्ये सहभागी होऊन जगा आणि जगू द्या हा संदेश या सोहळ्या जयंतीनिमित्त आपण काय संदेश देऊ शकताय?
शांततेचा, प्रेमाचा. जय जिनेंद्र.
बरं, याच्या माध्यमातून जो नवीन पिढी आहे ह्या नवीन पिढीने कोणतं धोरण अवलंबलं पाहिजे?
मला असं वाटतं जे संस्कार हे आपल्या कुटुंबाने, आपल्या माननीय आदरणीय आपल्या सगळ्यांनाच प्रिय महावीरांनी जे आपल्याला दिलेले आहेत, शांततेचे, प्रेमाचे, श्रद्धेचे आणि सेवेचे, हेच धोरणं घेऊन जे आपल्या आधीच्या पिढीने जे एवढं कर्तृत्व केलं आहे ते पुढे न्यायचा एक प्रांजळ प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
म्हणजे आपण पाहिले की अहिंसेचं जे प्रतीक आहे हे प्रतीकावर कुठंतरी शिकवण या माध्यमातून आपल्याला मिळालं.